नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले आहे कैरीचे चटपटीत मस्त आंबट गोड असे लोणच्याची रेसिपी, जी आपण वर्षभरही साठवून ठेवू शकतो. त्याच्यासाठी काही ट्रिक्स अँड टिप्स सांगणार आहे की कसं वर्षभर तुम्ही हे लोणचं टिकवू शकता. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया, बघूया कसं करायचं ते. तर इथे मी आता अंदाजे तीन ज्या आहेत म्हणजे हे अर्धा किलो कैऱ्या आहेत त्या मी धुवून व्यवस्थित पुसून घेतलेले आहे फडक्याने. त्यानंतर जो आमच्याकडे आता हे कापणीसाठी जे असतं त्याला अडकिता म्हणतात, तर तो व्यवस्थित धुवून एक दिवस मी उन्हात व्यवस्थित वाळून घेतलेला आहे. खालची जागा व्यवस्थित क्लीन करून घेतली आहे जिथे आपल्या कैऱ्या ह्या अशा पडणार आहेत त्या. तर आता याचे जसं पाहिजे तसे काप करून घ्यायचे, छोटे मोठे तुम्हाला जसे पाहिजे तसे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित हाताला लागून न देता व्यवस्थित त्याला हे करायचं. तुम्ही इथे बघू शकता की याची जी कोय आहे ती तयार झालेली आहे, म्हणजे हा लोणच्यासाठी तयार झालेला आंबा आहे. तर तो आं तुम्हाला आंबे आता आत्ताचा जो सीझन आहे त्यामध्ये तुम्हाला इझिली मार्केटमध्ये लोणच्याचे आंबे भेटून जातील. तिथे तुम्हाला कट पण करून देतात, तुम्ही तिथून त्यांच्याकडनं पण कट करून आणू शकता किंवा तुमच्याकडे असं साधन असेल कट करायचं लोणच्याचे आंबे तर तुम्ही ते पण वापरू शकता. तर तुमच्या इच्छेप्रमाणे त्याच्या जे काप आहे ते करून घ्यायचे आहे व्यवस्थित. हे बघा, छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत सगळे. आता मी आता इथं अर्धा किलो कैरीचे सगळे काप करून घेतले आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा यामध्ये हळद मिक्स करायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ते. याला बरोबर पंधरा वीस मिनिटांनी पाणी सुटायला लागतं. त्यानंतर तुम्ही हे रात्रभर, समजा संध्याकाळी जर तुम्ही कैऱ्या काप कापल्या असतील तर रात्रभर तुम्ही हे मीठ आणि हळद लावून त्यामधलं पाणी काढण्यासाठी एका गाठोड्यामध्ये बांधून ठेवू शकता आणि सकाळी व्यवस्थित वाळवून घ्यायचे आहे. म्हणजे तीन ते चार तास तरी ह्या उन्हामध्ये वाळल्या पाहिजे. तर त्यानंतर आता हे हे मी कैऱ्या वाळल्यानंतर आता मसाला तयार करण्यासाठी हे सगळे इन्ग्रेडियंट घेतले आहे. तर आपण आंबट गोड चव येण्यासाठी गुळाचा वापर केलेला आहे. तर गूळ बारीक असा करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही किसणीने किसू पण शकता. त्यानंतर तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे. तर आता अर्धा किलो आंब्यांसाठी मी इथे जवळपास अर्धा किलो तेल तर घेतलेलं आहे, जसं लागेल तसं आपण टाकूया त्यामध्ये. तर आता ही जी मसाल्याची पॅकेट आहे ते आपण यामध्ये फोडून आणि त्यामध्ये जे आहे इन्ग्रेडियंट ते आता एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर यामध्ये ज्या यामध्ये आता मी जे लवंग आणि मिरी आहे ते दाताखाली येतात म्हणून थोडासा त्याचा क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर सोप, बडीसोप जे आहे त्याने छान टेस्ट येते ती टाकलेली आहे. त्यानंतर थोडेसे मिरे आणि लवंगा या अख्ख्या टाकलेल्या आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत जो गूळ जो क्रश करून घेतलेला बारीक करायचा किंवा असा जो मी जसा केलेला तसा केला तरी चालतो, तो आपण नंतर विरघळतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता अर्धा किलो कैरीच्या कापासाठी मी जवळपास मोठा एक चमचा मीठ घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण हळद टाकणार आहोत आणि म्हणजे लालसर कलर येण्यासाठी रेड चिली पावडर टाकायची आहे. त्यानंतर आता हे आपण मिक्स करून घेऊया सगळं. आणि लाल मिरची ही ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर नाही टाकली तरीही चालेल, पण हिरव्या मिरच्या नाही टाकायच्या कारण की हे वर्षभर टिकणारे आहे. त्यानंतर ही जी प्रोसेस करताना वर्षभर टिकण्यासाठी ज्या काप काप आपण केलेले आंब्याचे धुवून घेतल्यानंतर बिलकुल पण पाण्याचा स्पर्श करायचा नाही आहे, त्याला कुठले पाणी लावायचं नाही आहे किंवा पाण्याच्या जागी ठेवायचं नाही. त्यानंतर आता हे तेल मी थोडंसं ओतलेलं आहे, जेवढं गरम केलेलं आहे तेवढं, पूर्ण कडकडीत तेल नाही ओतायचं, थोडंसं गार होऊन द्यायचं. कोमट झाल्यानंतर या मिश्रणामध्ये ते टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे, जेणेकरून यामधले जे सगळे मसाले आहेत ते एकजीव होतील आणि त्यानंतर जो गूळ आहे तो पण वितळायला मदत होईल. त्यानंतर अजून थोडंसं हे घट्टसर वाटते म्हणून आपण अजून थोडंसं याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता हे थोडंसं गरम आहे, थोडंसं गार करून दिलं आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या तुम्हाला हव्या असतील तितक्या टाकायच्या आहे. आता टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि हे पूर्ण थंड होत नाही तोपर्यंत यामध्ये जे कैरीचे काप आहे ते ॲड नाही करायचे आहे. हे व्यवस्थित सगळं गार पडून द्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये जे आपण कैरीचे काप केलेले आहेत आणि वाळवलेले आहेत ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. जर ऊन नसेल आणि तुम्हाला लगेच करायचं असेल जर, तर तुम्ही दोन ते तीन तास फॅनच्या हवेखाली पण हे वाळवू शकता. सुकू द्यायचं आहे फक्त दोन ते तीन तास. ते बघा, इथं मी वाळवलेलं आहे उन्हामध्ये आणि ते आपण आता यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त सार लालसर कलर आलेला आहे आपल्या लोणच्याला. हे सगळं एकजीव करून द्यायचं आहे. सगळ्या ज्या फोडी आहेत त्याला ते व्यवस्थित मिश्रण जे केलेले आपण ते लागलं पाहिजे. याला कुठल्याही प्रकारचा पाण्याचा स्पर्श करायचा नाही, कुठल्याही याचा किंवा पाणी उडू पण द्यायचं नाही, जेणेकरून हे वर्षभर टिकेल. आता तुम्ही हे बरणीमध्ये भरून ठेवू शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. माझ्या व्हिडिओच्या माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नक्की करून.